तर नमस्कार मित्रांनो, आज आपण javascript functions काय असतात ते आपण थोडंसं आज एक्सप्लेन करू. त्यासाठी एक फाईल तयार करू, ज्याला आपण तुम्ही एच टी एम एल बनवू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये त्याला javascript पण बनवू शकता. तर इन एच टी एम एल बनायचे असेल तर extension index dot H T M L, आणि जर javascript file तयार करायची तर इंडेक्स डॉट js. ठीक आहे, फाईल नेम काही असू शकतं. मी सुरुवातीची फाईल आहे म्हणून त्यासाठी इंडेक्स नाव देतोय. तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्याला फाईल्सला नाव देऊ शकता किंवा तुम्हाला प्रॅक्टिस करायची त्यावेळेस तुम्ही त्याला फाईल्सचं नाव वेगवेगळे देऊ शकता. ठीक आहे, <clears throat> एकाच प्रोजेक्टमध्ये सेम फाईल नेम सेम स्कोपमध्ये नसावं, म्हणजे एका फोल्डरमध्ये एकच फाईल एकाच वेळेस असावी. ठीक आहे, एका प्रोजेक्टमध्ये सेम फाईल नेम तुम्ही मल्टिपल ठिकाणी सेव्ह करू शकता, पण सेम फाईल नेम सेम लोकेशनला तुम्ही ॲड करायचं नाही. ठीक आहे, ही झाली index dot J S file तयार. आपल्याला काय करायचं की आधी function काय असतं ते समजून घ्यायचं. ठीक आहे, function हा खूप इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे javascript. इवन दो आपण रिॲक्ट किंवा angular शिकणार तर त्यामध्ये पण फंक्शनचा खूप यूज होणार. रिॲक्ट हा पूर्ण function बेस चालतो, इवन क्लास बेस होता, पण आता भरपूर वेळेस जो function बेस जो स्कोप आहे तो खूप ट्रेंडिंग आहे, भरपूर डेव्हलपर त्याचाच यूज करतात. जो काय कोड लिहायचा तो पूर्ण फंक्शन्समध्येच लिहितो. इवन आपण काही कंपोनंट तयार करतोय तर तो पण function एक नवीन function तयार करतोय, त्या फंक्शनमध्ये आपण जे एस एक्सचा कोड लिहितो, त्या, त्यालाच आपण एक कंपोनंट म्हणतो. तर असे कंपोनंट तयार करण्यासाठी function येणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आज आपण पूर्ण फंक्शन्स काय असतात, कशा कशा पद्धती, कोणत्या कोणत्या प्रकारचे फंक्शन्स असतात, कशासाठी ते वापरायचे, हे सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊ. ठीक आहे, <clears throat> in general टर्ममध्ये ज्यावेळेस आपण रेग्युलरली डे टू डेच्या गोष्टी आपण करतो किंवा कुठल्याही गोष्टी करतो त्यासाठी काही फंक्शन्स असतात. सपोज करा की तुम्ही एक एटीएम मध्ये गेले, एटीएम मध्ये गेल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण आपल्या ऍक्टिव्हिटी करतो, जसं की कार्ड एंटर करतो, तुमचा पिन नंबर टाकतो, त्या तुमचा अमाऊंट टाकतो, त्यानंतर पिन नंबर टाकतो, आणि नंतर ज्यावेळेस आपण पिन नंबर ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस काय करतो, जेवढी अमाऊंट टाकली तेवढेच पैसे आपले बाहेर येतात. ठीक आहे, <clears throat> आता function म्हणजे काय की काहीतरी ऍक्टिव्हिटी करण्यासाठी एखादा आपण माणूस ठेवतो बस त्याला आपण function म्हणायचं. ठीक आहे, काही ऍक्टिव्हिटी करण्यासाठी एखादा माणूस आपण ठेवतो. समजा एक आपण घरामध्ये स्वयंपाक करणारी एखादी बाई ठेवली तर ते काय करते, तिच्या ठराविक वेळेला येते, ठराविक वेळेला आल्याच्या नंतर तिला आपण काहीतरी इनपुट देतो. इनपुट म्हणजे ही भाजी कर. ठीक आहे, इनपुट म्हणजे काय की ही भाजी आज वांग्याची भाजी करायची, मग आपण तिला काय करतो, वांगे आणून देतो. जर नाही आपल्याला बटाट्याची भाजी खायची, आपण तिला बटाटे देतो. ठीक आहे, मग ती काय करते, जर सपोज की आज आपल्याला बटाट्याची भाजी खायची, मग आपण एक स्वयंपाकवाली बाई आली, तिला आपण काय केलं, बटाटे देऊन टाकले, तर ती बटाटे घेणार, त्याला चॉप करणार किंवा तिला बॉईल करायचे तर बॉईल करणार, त्याला त्याच्यामध्ये मसाले वगैरे मिक्स करून ते काय करेल, बटाट्याची भाजी तयार करून आपल्याला परत देणार. ठीक आहे, function नथिंग बट तुमची स्वयंपाकवाली. Function काय करतं, काहीतरी इनपुट घेतं आणि त्याच्यावरती प्रोसेस करून काहीतरी तुम्हाला आउटपुट देतं. जसे बटाटे एक रॉ फॉर्मॅटमध्ये त्या तिला आपण दिले होते, तिने काय केले, त्याला चॉप्स केले, त्याला धुतले व्यवस्थित सगळं, त्याला मसाल्यामध्ये मिक्स हे केलं, फ्राय वगैरे केलं, तिला त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून जे काही जशी भाजी करायची तशी भाजी केली आणि तिने रिटर्नमध्ये आपल्याला कंप्लीट भाजी देऊन टाकली. म्हणजे आपण दिले त्यावेळेस बटाटे दिले, तिने काय केले, तिची कंप्लीट भाजी दिली. ठीक आहे. मग हे काय असतं, हे असतात थोडंफार प्रोसेसिंग करण्याच्या पद्धती. JavaScript किंवा React किंवा angular कोणत्याही फ्रंट एंड टेक्नॉलॉजीमध्ये किंवा कोणत्याही बॅक एंड टेक्नॉलॉजीमध्ये function म्हणजे काय की असे ऍक्टिव्हिटी करणारा एक कोड. ठीक आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ऍक्टिव्हिटी करणारा एक कोड. आणि त्या कोड काय करतं, त्या कोडचं कामच हे असतं की काहीतरी इनपुट घेणं आणि काहीतरी आउटपुट जनरेट करून परत करणं. That's it. एवढंच फंक्शनचं काम असते. इनपुट नाही दिलं तरी ठीक आहे, काहीतरी तो स्वतःहून पण आउटपुट करू शकतो. जसं की आपण फक्त देते वेळेस आपण काय दिलं, आपण बटाटे दिले, आपण तिला मसाले दिले नाहीत, आपण तेल दिलं नाही, ठीक आहे, आपण पातेले दिले नाहीत. मग हिने काय स्वयंपाकवालीने काय केलं, तिच्याकडचे असलेले रिसोर्स वापरले आणि तिला फक्त गरजेचं होतं काहीतरी भाजीचं एक सामान. मग त्यासाठी तुम्ही कुठले असतं, समजा सेम बटाटे येतात, बटाट्यासारखं दुसरी आणखी एखादी भाजी आपण तिला दिली असतं, तर ते सेम प्रक्रिया त्याच्यावरती अप्लाय केली असते आणि आपल्याला भाजी बनवून दिली असते. हे काम आहे स्वयंपाकवाली बाईचं. आणि सेम function हेच काम करतात. <clears throat> आपण त्याला जे आपण जे फंक्शनला जे ऍक्टिव्हिटी करण्यासाठी काही इनपुट देतो त्याच इनपुटवरती प्रोसेस करून ते काहीतरी आउटपुट जनरेट करतात. ठीक आहे. मग function कसे तयार करतात, जसे की हे तर भाजीवाली बाई झाली ते डायरेक्टली समजू शकतं, पण कम्प्युटरला जर समजून सांगायचं असेल, तशी जर आपल्याला स्वयंपाकवाली बाई तयार करायची असेल तर थोडासा कोड आपल्याला बनवावा लागतो. ठीक आहे. मग आपल्याला एक स्वयंपाकवाली बाई आज बनवायची. स्वयंपाकवाली बाई बनवून काय करायचं, आपण अशा तयार करण्यासाठी, ठीक आहे, असे फंक्शन्स तयार करण्यासाठी आधी कीवर्ड वापरतो function. ठीक आहे, function हे झालं function कीवर्ड. आणि function कीवर्ड झाल्याच्या नंतर आपण काय म्हणू त्याला, त्याला एक नाव देऊ. नाव द्यायच्या नंतर कशासाठी की भाजी, भाजीवाली बाई. ठीक आहे, हे झाले त्या फंक्शनचं नाव. ठीक आहे, फंक्शनचं नाव म्हणा किंवा आपण काही जे आपण स्वयंपाकवाली बाई म्हणतो तिला म्हणू आपण कुक म्हणू शकतो, कुक. ठीक आहे, त्याच्यानंतर हे function आहे म्हणून काय करायचं, हे काहीतरी ऍक्टिव्हिटी करण्यासाठी, जसे की आपल्याकडे जी कुक आहे तर कुकला म्हणजे काहीतरी आपण ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी ठेवलंय, म्हणून त्याच्यासाठी नेहमी काय करायचं, JavaScript मध्ये असे पॅरेंथेसिस द्यायचे, ओपन क्लोज तुमचे राऊंड ब्रॅकेट.
ठीक आहे, हे प्रत्येक फंक्शनला कंपल्सरी तुम्हाला इथे द्यायचंच असतं. आपण ही फंक्शनची डेफिनेशन लिहितो, म्हणजे फर्स्ट टाइम आपल्याकडे ज्यावेळेस स्वयंपाकवाली येतोय त्यावेळेस आपण तिला सांगायचंय की तू नेमकं काय काय करायचं. हे फर्स्ट टाइमच असतं. जसं फर्स्ट टाइम आपल्याकडे एखादी स्वयंपाकवाली येते तर आपण तिला फर्स्ट टाइमच सांगतो की तुला आज घरी म्हणजे दोन टाइम आमच्या घरी यायचं, या सकाळी या टायमाला, संध्याकाळी या टायमाला. सकाळी आल्याच्या नंतर जे काही तुला मसाले वगैरे दिसतील ते इथे मसाले आहेत, इथं तेल आहेत, हे काय ते तुला बघायचं, जे काही तुझं सेटअप करायचं तू असा सेटअप करून ठेव. संध्याकाळी पण तुला या टायमाला यायचं आणि सेम अशा सेटअपमध्ये तुला असे असे कामं करायचे. म्हणजे आपण काय करतो, तिचं डिफाईन डेफिनेशन्स करतो. ठीक आहे, तिला डिफाईन करतोय की तू नेमकं काय करणार. इवन दो घरातल्या सगळ्या माणसाला सांगणार की ही आल्याच्या नंतर स्वयंपाकवाली आल्याच्या नंतर ही असे असे काम करणार, आणि मग आपण काय करणार, स्वयंपाकवालीला फक्त इन्स्ट्रक्शन देणार आणि त्या इन्स्ट्रक्शनच्या बेसवरती स्वयंपाकवाली त्याचं ते काम करणार. मग इथे डेफिनेशन आपल्याला लोकांना म्हणजे सांगायचे किंवा त्या स्वयंपाकवालीला सांगायचे की तुझी डेफिनेशन काय असेल, की तू काय काम करणार. ठीक आहे, आपण स्वयंपाकवाली हायर करतोय तर आपण सांगणार तिला की तू तुझी डेफिनेशन काय, तू काय काय काम करणार, तू सगळं कसं पद्धतीने काम करणार, कसं स्ट्रक्चर तुझं असणार, तू कशा आम्ही तुला ही गोष्ट दिल्याच्या नंतर त्याच गोष्टीवरती तुझं एक्झॅक्टली याच पद्धतीने काम झालं पाहिजे. फक्त तेल जर वापरायचं ते फक्त दोनच चमच वापरा, त्याच्यावरती तुला वापरायचंच नाही. हे इन्स्ट्रक्शन आपल्याला सध्या आता इन्स्ट्रक्शन द्यायचं. ठीक आहे, स्वयंपाकवालीला आपल्याला इन्स्ट्रक्शन द्यायचे. मग काय करणार, इन्स्ट्रक्शन देण्यासाठी लिहायचे कर्ली ब्रॅकेट, कर्ली ब्रॅकेट आणि त्याच्या आतमध्ये टाकायचे आपल्याला इन्स्ट्रक्शन. ठीक आहे, आता इन्स्ट्रक्शन टाकल्याच्या नंतर इन्स्ट्रक्शन मध्ये काय असणार, तर तुमचे स्टेटमेंट्स असतील. स्टेटमेंट्स फॉर एक्झाम्पल काय, आपण हिला काहीतरी इनपुट देणार, म्हणजे इनपुट म्हणजे काहीतरी आपण तिला भाजीचं नाव सांगणार किंवा आपण भाजीचं नाव देणार त्याला, ही भाजी घरामध्ये भरपूर भाजी असतात ती विचारणार. फर्स्ट टाइम ज्यावेळेस आपल्याला भाजीवाल्याला सांग, भाजीवाली आली घरी की तिला पहिलं काम आपलं हेच असतं, तिला ऑर्डर देणं. ठीक आहे, ऑर्डर देणं. आता फॉर एक्झाम्पल हे जे कुक नावाचं जे function आहे, हे कुक नावाचं function काय करू आपण सिम्पल याच्यामध्ये आणखी आता काहीच काय करणार नाही, आपण फक्त काय करणार, हे वर्किंग आहे नाही त्याच्यासाठी फक्त काय करणार, console log cooking the food. ठीक आहे, म्हणजे जर समजा स्वयंपाकवाली तुमच्या घरात आली आणि आपण तिला आवाज दिला तर ती काय म्हणणार, मला डिस्टर्ब करू नका, मी सध्या स्वयंपाक करत आहे. ती काय म्हणणार, कुकिंग the food. <clears throat> आवाज दिला की तिने काहीतरी उत्तर द्यायला पाहिजे. मग आपण काय करणार, हिला आधी कॉल करणार, म्हणजे तिला आवाज देणार की तू काय करते. मग काय करते त्या बेसवरती आपण काय करायचं, जर समजा आपण हिला आवाज दिला तर हिने काय करायला पाहिजे हे सांगायला पाहिजे, मी स्वयंपाक करत आहे, तिने बाकीचंच करत काही सांगायला नाही पाहिजे. हे डेफिनेशन आपण आपल्या पद्धतीने तिथे बनवू शकतो. फंक्शन्स हे आपल्या पद्धतीने आपण डिफाईन करायचे असतात की आपल्याला या अशा ऍक्टिव्हिटी केल्याच्या नंतर त्याचा रिस्पॉन्स काय पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी एखादा function तयार करतोय, मी जर त्या फंक्शनला कॉल केलं तर त्या रिस्पॉन्स मध्ये मला काय करून द्यायला पाहिजे हे आपण डेफिनेशन करतो. इव्हन आपण जर सपोज की पैसे पण देतोय स्वयंपाकवाल्याला, तर आपल्याला अपेक्षित आहे की आपण जे सांगितलं एक्झॅक्टली तशाच पद्धतीने ते व्हायला पाहिजे. मग आपण सांगायचं काय, तर ते सगळे इन्स्ट्रक्शन जे असतील ते सगळे इन्स्ट्रक्शन हे या डेफिनेशन मध्ये लिहायचे असतात.
ठीक आहे. मग पहिलं काय, एक सिंपल असतं की सिम्पली काय, जर समजा आपण आवाज दिला तर तिनं समजा त्याला प्रतिउत्तर द्यायला पाहिजे, I am working, I am working ma'am, अशा पद्धती. ठीक आहे. आता याला आवाज दिला स्वयंपाकवाली बाईला, कुकच्या ठिकाणी आपलं बरं स्वयंपाकवाली बाई. ठीक आहे. JavaScript मध्ये ज्यावेळेस आपण एखादं function लिहितो तर त्यावेळेस function मध्ये नेहमी त्याची सुरुवात जी असेल तर function कीवर्डने झाली पाहिजे, ते रूल्स असतील. ठीक आहे. JavaScript मधल्या फंक्शनचे रूल्स, पहिलं जे असेल तर function कीवर्ड हे कंपल्सरीच आहे. सेकंड, त्याला फंक्शनचं जे नाव देतोय आपण त्या नावामध्ये फर्स्ट कॅरेक्टर हे स्मॉल असलं पाहिजे. JavaScript मध्ये function ज्यावेळेस बनवतो तर फंक्शनचं नाव हे स्मॉल केस पासून स्टार्ट झालं, पण नंतर त्याच्यामध्ये आपण ऍड करायचे. जसे की आता स्वयंपाकवाली बाई असे तीन शब्द होते, तर तिन्ही शब्दाला आपण काय केलं, बाइंड केलं बाय युजिंग अंडरस्कोर. तर तुम्हाला असे अंडरस्कोर वापरायचे आणि अंडरस्कोर वापरून तुम्ही दोन शब्द अटॅच करू शकता. जर तुम्हाला वाटलं की असं नाही करायचं, तुम्हाला कंटिन्यू लिहायचे, तर तुम्ही कंटिन्यू पण याला लिहू शकता, पण याच्यामध्ये स्पेस द्यायची नाही. ठीक आहे. या शब्दाच्या मधामध्ये स्पेस द्यायचा नाही. इव्हन जे काही फंक्शनचं नाव असेल तर त्या फंक्शनच्या नावामध्ये स्पेस JavaScriptला चालत नाही, त्याच्यामुळे आपण द्यायचे नाही. ठीक आहे. हे झालं फंक्शनचं नाव. फंक्शनचे डेफिनेशन म्हणजे काय, तर आपण त्याला इन्स्ट्रक्शन प्रोव्हाइड करतो की जसं function कॉल होणार, जसं आपण एखादी इन्स्ट्रक्शन देणार त्या इन्स्ट्रक्शनच्या अगेन्स्ट मध्ये फंक्शननी कशा पद्धतीने वर्क करणं, हे झाले त्या फंक्शनचे डेफिनेशन. मग याच्यामध्ये होणार काय, फॉर एक्झाम्पल हे काय करणार की जसे की आपण स्वयंपाकवाली बाई आली की ते आपण काय करणार, तिला कॉल करणार. ठीक आहे. जसं स्वयंपाकवाली बाई आली की आपण काय करणार, तिला कॉल करणार. तर कॉल करण्यासाठी सिंपल आहे, जे फंक्शनचं नाव असेल ते फंक्शनचं नाव आणि त्याच्या पुढे ओपन क्लोज पॅरेंथेसिस. हे झालं तुमचं कॉलिंग, हे झालं तुमचं function डेफिनेशन आणि हे झालं तुमचं funciton calling. ठीक आहे. function डेफिनेशन म्हणजे function डेफिनेशन हा कर्ली ब्रॅकेटमध्ये पूर्ण डेफिनेशन असते त्याची ती, म्हटलं त्याला बाहेर लिहू आपण, परत नसता याचा पार्ट समजणार तुम्ही. हे झालं function डेफिनेशन आणि हे झालं तुमचं funciton calling. ठीक आहे. फंक्शनची डेफिनेशन ही अशा पद्धतीने द्यायची आणि फंक्शनची कॉलिंग ही अशा पद्धतीने. आता कॉलिंग म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल कामवाली बाई हॉलमध्ये बसलेली आहे, आपण काय करतोय की किचनमध्ये जातोय आणि किचनमध्ये जाऊन काय करतोय की आता सगळं सेटअप रेडी केलंय, तुम्ही सगळं तेल मीठ मसाला सगळं काय बाहेर काढून ठेवलं, सगळी भाजी वगैरे सगळं काढून ठेवलं, सगळं जेवढं काय बनवण्यासाठी जे सगळं साहित्य होतं ते सगळं तुम्ही व्यवस्थित सेट केलं. आणि आता तुम्हाला काय करायचंय की स्वयंपाकवाल्या बाईला बोलवायचं आणि तिला सांगायचं की आज ही भाजी कर. ठीक आहे, तिला इन्स्ट्रक्शन द्यायचं. मग आता काय की फर्स्ट टाइम हे होऊ शकतं की तिला काय करायचं की असं आपण इन्स्ट्रक्शन देतो की तुला काय कर, हे घे किचन तुझं आणि तू काय कर, काहीतरी भाजी बनव, काहीतरी भाजी, याला स्पेसिफिकली आपण त्याला मेन्शन नाही केलं, तू काहीतरी भाजी बनव. मग याच्या वेळेस काय होणार की आपण फक्त काय करणार, जसं की स्वयंपाक बाईला बाईला मी कॉल केला, कॉल करण्यासाठी हा function वापरायचा किंवा हे स्टेटमेंट वापरायचं. फंक्शनचं नाव जे सेम दिलं होतं फंक्शनच्या फंक्शनच्या समोर सेम तेच नाव इथे वापरायचं आणि त्याच्या पुढे ओपन क्लोज पॅरांथेसिस, याला पॅरांथेसिस म्हणतात. हे जे ब्रॅकेट आहे त्याला पॅरांथेसिस म्हणतात आणि हे जे स्क्वेअर आहे, कर्ली जे दिसते त्याला कर्ली ब्रॅकेट म्हणतात. तर याला ब्रॅकेट आणि हे पॅरांथेसिस, हे ब्रॅकेट आणि हे पॅरांथेसिस. ठीक आहे, हे स्क्वेअर ब्रॅकेट, कधी कधी आपण याला राऊंड ब्रॅकेट पण म्हणतो. जसं समजलं तसं समजून घ्या, पण कोड लिहिते वेळेस तुम्हाला हेच पद्धतीने लिहायचा. कधी कधी इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला हे विचारतात तर त्यावेळेस तुम्ही हे जेव्हा कर्ली ब्रॅकेट दिसतात तर तिथं तुम्ही स्क्वेअर ब्रॅकेट टाकता, तर स्क्वेअर ब्रॅकेट तिथे टाकायचे नाही, हे कर्ली ब्रॅकेटच असतं पाहिजे. ठीक आहे, हे सिंटॅक्स असतात. सिंटॅक्स म्हणजे काय, कुठल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला कोड लिहायचा, तर तुमचा सेम त्याच फॉर्मॅटमध्ये तुमचा कोड असला पाहिजे. ठीक आहे, आता काय झालं, आपण एक स्वयंपाकवाले बाईचा आपण काय केला, कोड लिहिला. जसं तिला कॉल करणार तसं काय करणार, हा कोड एक्झिक्यूट होत राहणार. म्हणजे ती काय आपण इन्स्ट्रक्शन जे दिले ते इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट होत राहणार. फॉर एक्झाम्पल, आता स्वयंपाकवाले बाईचं काम काय की डिसाइड फूड, समजा कोणती भाजी बनवायची, आपण त्याला समजू की भाजी कोणती, भाजी कोणती, तर भाजी बटाटे. ठीक आहे, भाजी कोणती, बटाटे की करी, चटणी का भाजी बटाटे, भाजी कोणती तर बटाटे. आणखीन ऑइल कोणतं वापरायचं, ऑइल वापरायचं सोयाबीन, सोयाबीनचं ऑइल वापरायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याला काय म्हणतो आपण, स्पायसी, मीडियम. ठीक आहे, हे झाले इन्स्ट्रक्शन. इन्स्ट्रक्शन हे असे आपल्याला स्टोअर करावं लागतात. ठीक आहे, म्हणजे जसं डायरेक्टली आपण स्वयंपाकवाली बाईला सांगितलं की ती काय करणार, तिच्या डोक्यामध्ये कुठेतरी ते स्टोअर करेल, तिच्या ते मेमरीमध्ये तिचे स्टोअर करून ठेवेल. तसं आपल्याला आपल्या हे कम्प्युटर कडून करून घ्यायचंय, आपली स्वयंपाकवाली बाई ही आपली कम्प्युटरच आहे. मग आपण काय करायचं, तिला सांगायसाठी आपल्याला काय करावं लागेल, कम्प्युटरला सांगण्यासाठी कम्प्युटरला जसं समजतं तशा पद्धतीने आपल्याला तिला इन्स्ट्रक्शन द्यावं लागतात. इव्हन स्वयंपाकवाली बाईने पण काय केलं असेल, सेम हेच केलं असेल. भाजी कोणती तर बटाट्याची, तेल कोणतं वापरायचं तर सोयाबीनचं, आणि घरवाल्यांना तिखट लागते की कसं लाग तिखट कसं चालतं तर मीडियम तिखट चालतं. मग ह्या ज्या स्टोर हे जे मेमरीज जे असतात किंवा हे ज्या इन्स्ट्रक्शन जे असतात हे काय करतं स्वयंपाकवाली बाई तिच्या डोक्यामध्ये स्टोअर करतं. पण या केसमध्ये ज्यावेळेस आपल्याला हे इन्स्ट्रक्शन लिहून द्यायचे असतात त्यावेळेस आपण हे असंच करणार. फॉर एक्झाम्पल ही स्वयंपाकवाली बाई जाणार, दुसरी स्वयंपाकवाली बाई येणार, तर त्यावेळेस परत ह्याच गोष्टी रिपीट करायच्या का, तर नाही. हे इन्स्ट्रक्शन आपण लिहून ठेवायचे. ठीक आहे, सेम असेच इन्स्ट्रक्शन हे लिहून ठेवायचे. जसं की भाजी कोणती तर बटाट्याची, ही भाजी बदलणार, ठीक आहे, ते पण मी सांगणार, पण सध्या फिक्स आहे. पहिल्या दिवशी ज्यावेळेस स्वयंपाकवाली बाई येणार त्यावेळेस आपण हे सांगणार, किंवा कधी पण डायरेक्टली म्हटलं की एखादं function कॉल केलं तर त्यावेळेस बरोबर हेच काय करणार, कोड तुमचा रन होणार, त्याच्यामध्ये ठरणार भाजी बटाट्याची, ऑइल यांना सोयाबीनचं लागतं आणि स्पायसी हे मीडियम लागतं. ठीक आहे, आणि मग याच्या अगेन्स्टमध्ये किंवा याच्या रिटर्नमध्ये यांनी काय करायला पाहिजे स्वयंपाकवाली बाईना,
किती?
ठीक आहे, आता याच्यात काय भाजी, ऑइल, स्पायसी हे इन्स्ट्रक्शन आहे. मग याच्या अगेन्स्टमध्ये काय करेल की स्वयंपाकवाली बाई काय करेल, जे करी, करीमध्ये काय करेल भाजी प्लस ऑइल आणि प्लस स्पायसी या पद्धतीने काय करेल एक भाजी बनवेल. जे काय भाजीमध्ये भाजीमध्ये जे काय लिहिलं होतं ते प्लस त्याच्यामध्ये ते ऑइल टाकेल, जे ऑइलमध्ये लिहिलं होतं ते प्लस जे स्पायसी होतं, जे मसाले होते ते स्पायसी काय करेल त्याच्यामध्ये ऍड करेल. ठीक आहे, मग याने काय होणार, हे थोडं मिक्सचर झालं. म्हणजे आपण काय करतो, हे इन्स्ट्रक्शन दिले, ते इन्स्ट्रक्शन नुसार काय करतो, हे आता व्हेरिएबल्स जे असतात ते व्हेरिएबल्स आपण अशा पद्धतीने वापरतो. ठीक आहे, जसं आपण इथे बघितलं होतं व्हेरिएबल्स आपण बनवतो त्यावेळेस कसे let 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 keyword let आणि कॉन्स्ट आपण वापरणार. आता हे जे आहे स्पायसी जे आहे हे आपलं फिक्स असणार. ठीक आहे, याला कोणी चेंज नाही करायचं, एकदा तुम्ही ठरवलं की ते फिक्सच राहायला पाहिजे, म्हणून आपण त्याला कॉन्स्ट डिक्लेअर करतो. ठीक आहे, ऑइल मे बी चेंज होऊ शकतं आणि भाजी पण चेंज होऊ शकतं. कधी कधी सनफ्लॉवर येणार, कधी सोयाबीन येणार, कधी राईस ब्रॅन येणार. हे या पद्धतीने आपले तेल जे असेल ते चेंज होऊ शकतात तुमच्या टेस्टनुसार, तुमचं म्हणजे वातावरणानुसार आपण तेल चेंज करतो, तर त्या पद्धतीने. पण भाजी जे आहे ही तर कंटिन्युअसली चेंजेस होत राहणार, कारण की एकच बटाट्याचीच भाजी आपण प्रत्येक वेळेस नाही खाणार. मग हे काय असणार, याच्यामध्ये लेट हे चेंज होणाऱ्यासाठी आणि कॉन्स्ट हे फिक्ससाठी. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टींसाठी आपण असे व्हेरिएबल्स बनवून टाकायचे. त्याच्यानंतर जसे की पहिलं आहे करी बनवायची, आपल्याला भाजी बनवायची. भाजीसाठी काय करणार स्वयंपाकवाली बाई, जी भाजी असेल, ऑइल असेल आणि स्पायसी असेल, हे सगळं काय करेल, मिक्स करेल. ठीक आहे, आता हे नाही लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, सध्यासाठी याला इग्नोर करा.
काय केलं मी, भाजी प्लस ऑइल प्लस जे स्पायसीमध्ये आपण टाकलं होतं ते सगळ्या तिन्ही गोष्टी काय करणार, मिक्स करणार आणि त्या सगळ्या मिक्स झालेल्या गोष्टी ह्या करीमध्ये स्टोअर होणार. आणि कन्सोल लॉगमध्ये आपण काय करू, तिथे करी हे कन्सोल लॉग करणार. ठीक आहे, आता कन्सोल लॉग कशासाठी की नेमकं बनलंय काय ते चेक करायचंय, बनलंय काय ते बघायचंय. तर ते चेक करण्यासाठी आपण कन्सोल लॉग केलं. हे चेक करण्यासाठी फक्त कन्सोल लॉग हे फक्त चेक करण्यासाठी. ते घरातलं जे म्हातार माणूस असतं ते फक्त चेक करतं की इथं काय, इथं काय, इथं काय, हे तसं आहे. हे म्हातार माणूस आहे तुमचं, ते काय करणार, फक्त चेक करणार की याच्यामध्ये काय, ऑइलमध्ये काय लिहिलंय, भाजीमध्ये काय लिहिलंय, या स्पायसीमध्ये काय लिहिलंय, हे चेक करण्याचं काम काय करणार, हे कन्सोल लॉग करणार. हे तसंच हे काय करणार, कन्सोल लॉगमध्ये जे काय तुम्ही याच्यामध्ये टाकणार ते काय करणार, तुम्हाला प्रिंट होऊन कन्सोलवरती भेटणार. त्यासाठी आपण वापरतो याला कन्सोल लॉग. ठीक आहे, आता याला काय करू आपण, रन करू टर्मिनलवरती. ठीक आहे, ही झाली फंक्शनची डेफिनेशन. म्हणजे आपण काय केलं, ही इन्स्ट्रक्शन कामवाली बाई असेल किंवा स्वयंपाकवाली बाई तिला आपण देऊन टाकले ही इन्स्ट्रक्शन, आणि या इन्स्ट्रक्शन नुसार तू काय करायचं, सगळं काम करायचं. सगळ्यात शेवटी आमची म्हातारी बाई येईल कुठली तरी आणि ती चेक करेल की तू काय बनवलं. शेवटी ऍट the एंडला हे करीमध्ये तू काय बनवलं ते आपल्याला फक्त बघायचंय. ठीक आहे, आपण याला करीच्या पेक्षा काय काय म्हणू शकतो, त्याला म्हणणार आपण कढाई. ठीक आहे, कढाईमध्ये काय बनवलं ते फक्त चेक करायचं. कढाईमध्ये काय करणार आहे, पहिल्यांदा येणार. ठीक आहे, ज्यावेळेस एखाद्या कामवाली बाईला आपण कॉल केलं, सांगितलं की तू काय कर, तुझी तू काम कर, मग त्यावेळेस ते काय येणार, पहिल्यांदा येणार, भाजीमध्ये काय करणार डिसाईड करणार, भाजीमध्ये बटाटे डिसाईड करणार, ऑइलमध्ये काय करणार तर ऑइलमध्ये सोयाबीन डिसाईड करणार, आणि स्पायसीमध्ये काय तर स्पायसीमध्ये मीडियम हे एकदम स्टोअर करून ठेवणार की हेच आपल्याला इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे. मग काय करणार, ते ऍक्च्युअल तिचं लॉजिक इम्प्लिमेंट करेल, ते काय करेल, जे भाजीमध्ये जे लिहिलं असेल ते, ऑइलमध्ये जे लिहिलं असेल ते, आणि स्पायसीमध्ये जे लिहिलं असेल ते, ते योग्य योग्य प्रमाणात काय करेल ते मिक्स करेल, आणि मिक्स करून काय करेल ह्या सगळ्या गोष्टी कढाईमध्ये स्टोअर करेल. ठीक आहे, कढाईमध्ये काय करेल तो स्टोअर करेल ती, आणि तिचं काय करणार, कुठले तरी एक शेवटी एक म्हातारी बाई घरातली जे असेल ती येणार, चेक करणार की कढाईमध्ये काय, किंवा कोणी येणार आणि चेक करणार की कढाईमध्ये काय स्टोअर केलं किंवा कढाईमध्ये काय बनवलं. सेम त्याच पद्धतीनं जसं घरामध्ये चालतं किंवा हे दैनंदिन जीवनात जे चालतं तेच त्यालाच इन्स्पायर होऊन हे डेव्हलपर हे अशा पद्धतीचा कोड करतात. आपण जे काम करतो सेम तेच काम कम्प्युटर कडून करून घ्यायचं असतं, आणि त्याला फक्त काही फॉर्मॅटमध्ये काही स्टेपमध्ये आपल्याला ते डिफाईन करून सांगावं लागतं. त्यासाठी आपण ह्या गोष्टीचा संदर्भ घेतो. जसं आपल्याला कामवाले बाईचं किंवा स्वयंपाकवाल्या बाईचं काही घेणं देणं नव्हतं, पण काहीतरी ऍक्टिव्हिटी परफॉर्म करायची तर त्या ऍक्टिव्हिटीचा कोड तुम्हाला अशा पद्धतीने लिहायचा, त्याला म्हणतो आपण function डेफिनेशन. आणि त्या ऍक्टिव्हिटीला रिअल टाइम मध्ये एक्झिक्यूट करायचं तर त्याला म्हणतो आपण function calling. ठीक आहे, function definition and function calling. तर या पद्धतीने आपण काय करतो, function डेफिनेशन आणि वर खाली झाले function calling. आता इथून आपण करणार फंक्शनची कॉलिंग. आता हे होतंय की नाही होतंय, डायरेक्टली एक काम करू, function कॉलिंगला सध्या काय याच्यातून काढून टाकू. सर आपण एवढा जो कोड लिहिला, फक्त आपण फंक्शनचाच कोड लिहिलाय, तो फंक्शनचा कोड ऑटोमॅटिकली काही एक्झिक्यूट होतो का तर ते बघायचं. मग यासाठी मी काय करतोय, node index dot J S. ठीक आहे, जर तुम्हाला इथेच कन्सोल जर तुम्हाला चेक करायचे असतील तर node index dot J S या पद्धतीने. आता इथे काय झालं, काहीच आउटपुट आलं नाही. ठीक आहे, हे तुमचं टर्मिनलवरती जर तुम्हाला कन्सोल चेक करायचे असेल आणि ही फाईल javascriptचा जर कोड तुम्हाला रन करायचा असेल, आपण इथे dot J S J S टाकलंय, डॉट इंडेक्स नाही टाकलं, sorry dot H T M L नाही टाकलं आपण, तर डॉट एच टी एम एल टाकलं असतं तर ते ब्राउझरवरती ओपन झालं असतं. आणि डॉट js आहे तर js ला आपल्याला या पद्धतीने रन करता येतं directly index dot node space index त्या फाईलचं नाव जे काय असेल ते node space index dot J S. मग javascriptचा कोड तुम्हाला अशा पद्धतीने रन करायचा. आता मी ज्यावेळेस इथे करतोय तर त्यावेळेस आपण काहीच इथे फक्त काय केलेलं आहे, हा function डेफिनेशन लिहिलेले आहे, पण याला काही कॉल वगैरे केलं नाही, हा कोड तुमचा एक्झिक्यूट होणारच नाही, आतमधला कोड तुमचा एक्झिक्यूट होणारच नाही. त्याच्यामुळे आपल्याला आउटपुट जर इथे कन्सोल लॉग लिहिलं असेल तर इथे आउटपुट इथे दिसणार नाही. मग त्यासाठी काय, तुम्हाला फंक्शनला कॉल करावं लागेल. कॉल करण्यासाठी सिंपल आहे, स्वयंपाक function कॉल काय, तर स्वयंपाकवाली बाई, ठीक आहे, स्वयंपाकवाली बाई आणि ओपन क्लोज पॅरेंथेसिस, त्याच्यानंतर सेमिकोलन, that's it. याने काय होणार, ते function कॉल होणार. मग चेक करू खरंच कॉल होते का. परत इथे काय करणार, node index dot J S. आता आलं तुमचं बटाटे सोयाबीन मीडियम. ठीक आहे, कढईमध्ये काय, तर कढईमध्ये बटाटे सोयाबीन मीडियम. या पद्धतीनं फंक्शन्स तुमचे वर्क करतात. ठीक आहे, आता हे थोडंसं आणखीन किचकट वाटत असेल, तुम्हाला सवय आहे javascriptचा कोड तुमचा एच टी एम एल मध्ये लिहिण्याची, सेम त्या पद्धतीने पण लिहू शकतो. सिम्पली याला रिनेम करा, जसं एस javascript टाकलं होतं, js टाकलं होतं, तिथं एच टी एम एल टाका आणि हा जो कोड आहे याला मी कट करतो आणि एच टी एम एलचा जो कोड असेल ते H T M L five.